ओ ओ अरे ब्लॉग, ओ ब्लॉगर आहे हो, मी ब्लॉगर आहे. मला इतकी इज्जत घालू नका हो. हा ते खल्लास.
बढिया लमडे.
हा, बढिया बढिया.
कमबॅक झाला आपला.
कमबॅक झाला आता.
आपण बॅकवर टाकले, कमबॅक झाला.
अजून का?
Subscribe, no comment.
No comment.
यही नहीं, अभी और सुनिए.
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. आत्ता वाजलेत 2:30 आणि आपण आंघोळ वगैरे करून तयार झालेले आहेत. हे बघा कसं बघतंय. आपल्याला जायचं आहे DY पाटीलला, कारण की मोनीश भाऊने आपल्याला बोलवलंय आणि मोनीश भाऊला यायला वाजतील 4-5. तोपर्यंत आपण जाऊ सोयऱ्याकडं, सोयऱ्याला भेटू, मस्तपैकी एन्जॉय करू सोयऱ्यापाशी. हे बघा, इथं आवरणं चालू आहे आपलं. कपडे वगैरे, युनिफॉर्म घेतलाय मी, म्हणजे कसं तिकडून तिकडंच परत कामाला जाता येईल. तुम्हाला तर माहित आहे, कामाबद्दल तर नो एक्सक्युजेस. म्हणजेच काय, कामाबद्दल थोडं पण काय म्हणतात त्याला, थोडं पण हलगर्जीपणा नाही जमणार भाऊ आपल्याला सध्या. सध्या तर तुम्हाला माहित आहे, डॉनचे हप्ते जातात, हे जाते, ते जाते, जिंदगी झाट. त्यामुळे सुट्टी बिट्टी तर नावच नाही, जे काय ते रविवारीच. चला आता आपण आवरू, कपडे वगैरे काढून ठेवलेले आहेत मी, आवरू आणि मग निघू. आपली गाडी वगैरे पुसून झालेली आहे, आता करू आपण चालू गाडी. आपण आलोय चिंबळी फाट्यावर. आता चिंबळी फाट्यावर काय करू, आपल्या गाडीत पहिले पेट्रोल भरून घेऊ आणि पेट्रोल 2-3 दिवस झाला टाकलंच नाही. पेट्रोल टाकू आणि मग चला निघू. काही तर आपलं पेट्रोल भरून झालेलं आहे, चला निघू आपण आता. काय करू आता, डायरेक्ट सोयऱ्याच्या तिथंच भेटतो तुम्हाला मी. चलो फास्ट जातो थोडंसं, म्हणजे कसं परत लेट नको व्हायला. चला भावांनो, तर आलो DY पाटीलला मी, पण इथं दिसले मला गाजर, तर आपण गाजर घेऊ, बघू कसं आहे, काय विषय, काय नाही. चेक करा. आजी गाजर हा 60 रुपये किलो. उगं खाण्यापुरते द्या, पाव किलो द्या. हा, द्या. पाव किलो गाजर घेऊ. पाव किलो
अर्धा घे की बाळा.
नको, अर्धा नको, लय होते अर्धा.
मैं गरीब हूँ.
रस्ते लावा. काहीच तर आपण गाजर घेतलेले आहेत अशा प्रकारे, चेक करा. टाइमपास काहीतरी, मग काय गाजर जरा दिसले, खाऊ वाटले, विषय संपला, घेतले भाई गाजर. तर चला सोयऱ्यापाशी जाऊन मग खाऊ आपण गाजर. काहीच तर आपण आलोय सोयऱ्याच्या रूम खाली. चला आता वर जाऊ, इथं गाडी लावू. अशा प्रकारे आपण इथं गाडी लावलेली आहे. चला आपण वर जाऊ आता.
सोयऱ्या कुठे गेला? मी काय आणलं माहिती खायला? हा
काय आणलं?
कसे आहेत?
वा अमर ते गाजर.
गाव खाव तुम्ही.
मोठं पाहिजे छोटं?
काही तर आपण आलोय आता पिंपरी मार्केटला. सोयऱ्याच्या मोबाईलला टाकायचंय कवर. होय सोयऱ्या, कसलं कवर टाकायचं?
अरे फोटो प्रिंट आहे.
फोटो प्रिंट आहे का? अहो मग आता काय माहोलच आहे म्हणा की.
दाखवतो की आता व्हिडिओ थांब.
व्हिडिओ.
कशी फोटो प्रिंट.
हे बघा आपल्याला भेटले मोनेश भाऊ.
आवाज यायला का नाही माझा?
ट्रिपल एक का, ट्रिपल एक का?
आवाज यायला का नाही माझा? येत नसतं.
मग नाही ना, मोठे ना बोला, तुमचा आवाज येत नाही.
कवर टाकायचं ब्रो.
कवर टाकायचं ब्रो.
हा दाखवतो थोड्याच वेळात तुम्हाला.
हा मग काय, चला आता सोयऱ्याच्या मोबाईलला कवर टाकू आणि मग बघू कसा दिसतोय मोबाईल काय नाही. गाईज तर आलोय आपण फायनली आपल्या भाऊच्या दुकानावर. लावायचंच काय, 5 मिनिटाचं काम आहे आपलं, 5 मिनिटाचं काम आहे आपलं. आपल्याला ते डिस्प्ले पण विचारायचं आहे. मागून चला, मागून चला. आता सोयऱ्याच्या मोबाईलला आपण कवर टाकूया.
कवर मध्ये आहे.
हो का, आहे का कवर मध्ये ठेवलंय गाडीत. असे तर आपले पोरं होतंय वयामानानुसार होतंय जरा. कसं आता माणूस जरा वयात
आले गेले ना मग, आले गेले.
नाही तर काय, वयामानानुसार कसं जरा आता विसरतोय माणूस.
पोरगी बघायला लागलं ना मग असं माणसाचं डोकं चालत नाही. घरच्यांचा प्रेशर.
ए आला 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 पन्नी पन्नी
बन्नी मध्ये
अरे भैया ये वाला डाल के,
पन्नी घ्या. आता पन्नी म्हणल्यास काय बोलायचं होय?
भैया ये पन्नी में डाल के दे मोबाइल, जिनकी पन्नी हो जाएगी.
इसको क्या बोलते रे भाई, एक बार हमको हमें बता दे इसको. ये हाँ पन्नी बोलते क्या?
मला काय येडच काढायला का?
सर आम्ही येणार त्याला काढा तुम्हाला.
हा
हा 11 प्रो मॅक्स
मतलब तू भी मजे ले रहा है हमारे. इसको पन्नी थोड़ी बोलते, टेम्पर ग्लास बोलते ना.
टेम्पर ग्लास दुसरं राहतंय ते कडक.
ये भी तो करा कैसे ना, ऐसा कर कर.
हो मी 2 वर्ष काम केलंय आमच्या गावात असल्या दुकानावर.
हो सॉरी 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 sorry, मनाला लावून घेऊ नका.
अरे
होय नाही ना, ओ ओ
मी चालू
ए, ओय, ओय.
ओ नाही नाही जाऊ द्या.
जाऊ.
आज चला राहू दे.
हो माझ्या घ्याला मॅट टाका, मॅट.
मॅप तर आपल्या गाडीत आहे ना बे.
आपल्या कार मध्ये होतं ना, बस मध्ये होतं ना मॅट. मग इकडे का आला?
हे उरलेलं माझ्या मोबाईलला टाकून द्या बा, जाऊ द्या.
हो ना, मॅट लगा ना, क्लिअर लगा ना. हा? मॅट आहे क्लिअर.
नाही, प्लेनला.
क्लिअर.
सोयऱ्या मॅट टाकून घ्या, मग सॉफ्ट चालतंय मग हे फिंगर.
खोटं बोलतोय.
सोयऱ्या
मॅट मॅट कोणाला शोधतो?
सोयऱ्या
जे जे लपडे बाजी आहे त्याला.
मॅट ते आणि सुनी मॅट होय तिथल्या.
नाही नाही नाही,
हा
ते हे झालं प्रायव्हसी, ते काय म्हणते त्याला,
काय
गरज आहे का काही?
आपण बी शिकलो तर उद्या चला यांच्या शेजारी दुकान टाकू.
हे भाऊ डिस्प्ले गेलता बरं थोडं दम.
हे डिस्प्ले डाला रे बहुत तरी इधर से आगे.
इधर ही डाला है डिस्प्ले.
सिटी में
ये देखो ऐसे डालते आपलं काय. ओ सॉरी सॉरी, हिंदीत ब्लॉग चालू झाला, सॉरी सॉरी.
थारी बहन की।
हे असं टाकते बघा. अरे डिस्प्ले डाला था तब बोला था उन्होंने डाल के दूंगा बोल के.
ओ उसको बुलाओ. क्यों क्या हुई?
बघू ना यांचा एक्सपिरियन्स बी बघू आपण.
हा मग दावा
ह्यांनी बी 2 वर्ष काम केलंय ना.
मी साधे लावले नाहीत वास्तू, ब्रँडेड
साधे. आणि मग आता हे कुणाचं आहे मग?
तुमचं हे साधं कोणाचं आहे?
हे ब्रँडेड आहे मोबाईल जरा मोबाईल लोकांचा आहे. नाही आता कुठे चिपकव बाहेर
चिटका इथं ते पुसा, चला धराय धराय साफ करा.
ते नाही निघणार.
अहो त्याचा चिकटपणा गेला आता.
नाही आहे.
अरे बा काय करा बा.
आणि
मित्रांनो आमच्यासोबत शॉर्ट कसा झालाय माहित आहे का?
दाल पकवान खायचं का?
नको बा, कराय जातो एक आणि होत एक.
हा
सोयऱ्याचं बॅक कवर चिटकलंच नाही.
थारी बहन की।
हे आपल्यातली गोष्ट लोकांना कायला सांगू?
दुकानावर जाऊन हाताने चिटकायला आम्ही आमच्या.
त्या दुकानावर जाऊन आम्ही आमच्या हाताने चिटकायला. काय बोलायचं सांगा तुम्ही. चला आता दुसऱ्या दुकानावर नाही, आता टाकायचंच आम्हाला. काही जिंदगी झाड झाली तरी चालेल, टाकायचंय. आपण आलोय दुसऱ्या दुकानावर सोयऱ्याचं प्रिंट चिटकवायला.
प्रिंट ब्लॉक करायला हे करा, ड्रायर मार
दाखव हे दाखव.
कसं चिटकवते तुम्हाला दाखवतो, थांबा.
प्रिंट काय करायची ते?
फक्त ड्रायर मार, ही ड्रायर मार, ते ब्लॉक घ्यायचे त्याला.
हे बघा असं चिटकवतात बॅक.
Thank you.
Okay भाऊ धन्यवाद. चला सोयऱ्या जमलं ना?
मित्रांनो, कोणतं फळ आहे कमेंट करा.
आम्हाला ते भेटतंय दिल्लीला.
हा.
याने आणलंय बुलगंड्याने, इथं ना अक्रोड सांगतोय भाड्या.
आधी त्याच्यात म्हणते अजून जाळलंय.
चालेल तुली त्याला त्याच्यामुळेच परत डबल विचारलं ना.
ओ मनीष भाऊ, आम्ही त्या चिटकवणाऱ्याला काय म्हणलं माहितीये का? म्हणलं भाऊ ब्लॉक काढायचा आहे. म्हणलं आम्हाला माहित नाही, चिटकून दे. ते म्हणते काय?
बरं, डबल डबल.
हा, ते म्हणते भाऊ आता चिटकवलं की. म्हणलं आम्हाला माहित नाही, ब्लॉक काढायचा, चिटकून दे. तुमच्या गावात रे बा.
अरे हे काय जबरदस्तीचा घातलाय, तुला काढाय, तुला डबल चिटकायचं.
आम्हाला विषयच नाही.
ते विचार काय म्हणते?
चिटकी रे. अरे वा, सोयऱ्यानं आधी जाऊन चिटकून आले होते. व्हिडिओ दाखवण्यासाठी आम्ही परत त्याला चिटकायला लावलं. विषय खोल आहे भैया. आपली सगळी दुनियादारी झालेली आहे करून. सोयऱ्याचं टाकलं, काय म्हणते सोयऱ्या त्याला, बॅक कवर टाकलं, नंतर पन्नी टाकली आणि नंतर दुसऱ्या दुकानावर जाऊन चिटकवली, आहे का नाही? मग आता आलोय आपण आपल्या ग्राउंडवर, होम ग्राउंडवर आलोय.
होम ग्राउंड, होम ग्राउंड.
मला आम्हाला वाटतं इथं कुणा आमच्यावर करणी बिरणी केली काय की. आम्हाला ग्राउंड काय सुटणार झालंय बा. आणि ग्राउंडवर किती टाइम चाललाय, काय चाललंय, काय झाटा मेळ लागणार. हा,
करायचं बरोबर.
तर चला आता आपले भाऊ लोक म्हणजे विषय आहे का, कॅम्प आता येणार. <laughs> कॅम्पा घेतलाय, मस्तपैकी मारू आणि आपल्या टायमाला निघू.
आयफोन आयफोन आयफोन.
अरे मोनीश भाऊ
कळायला बसायचे तितक्यावर मग.
पटायले.
कोणाच्या बाबांना सांगितलंय? हा,
मोबाईल मोबाईल दिसायला बघ मोनीश भाऊ आपला.
आबा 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 आबा, चॉकलेट भाव आहे सर तुम्ही.
आहे का?
हा होय मनोज भाऊ, विषय कोण आहे तुमचा?
हा
लय डेंजर आहे बाबा.
आता काय, आता बघायचं काय काम आहे सोर. आता असा हातातच घेऊन चालणार मोबाईल.
आहे का?
असा कसं असं मेरी शामुन के
हा?
अरे डेंजर आहे.
देखा है ये चॉकलेट बॉय, देखा है कभी? देखा?
हा.
हाँ.
आता खल्लास विषय खल्लास.
बढ़िया लमडे.
हा, बढिया बढिया, कमबॅक झाला आता.
कमबॅक झाला आपला आता. आपण बॅक वर टाकले, कमबॅक झाला आपला.
उद्या उद्या आता तुमचा हे बॅक कव्हरचा हे फोटो आणि तुमच्या मोबाईलचा फोटो उद्या पेपरात येणार.
हा,
ओय आपलं डिवायच्या इथलं सोयऱ्यानी बॅक कव्हर टाकला.
हा हा, बॅक कव्हर
बॅक वर टाकला,
हा, उद्या लोकमतच्या headline front पेजवर,
टाकलाय. Headline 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 headline.
Direct front पेजवर हेडलाईन येणार.
मग काय?
ओय सोयऱ्याचा बॅक कव्हरचा फोटो,
बॅक वर
हा.
बाबू
जल्लोष.
पण हो होय, सोयऱ्यासारखा माणूस ना नाही,
ना बढिया लमडा.
विषयच खोला आहे. हा? कसलं राहते ना चॉकलेट, विषयच खोला.
Very good.
केसन विस कसले ना?
इस बात पे सबस्क्राइब करो.
बहुत हो गई बकचोदी, आप सबस्क्राईब करो.
अभी सबस्क्राइब करो.
सबस्क्राईब करा बाबा.
इतना हमारा सुन लिया ना तुमने गप गप.
नाही तर काय, आमचा सोयरा चढला आता पार मोठ्या झाडावर चढला.
हरभऱ्याच्या झाडावर चढला.
सोयरा पब्लिकला म्हणणं आहे, तुमचा आवाज येत नाही हो मला व्हिडिओ.
हाँ,
हा
याच्यावर काही बोलू शकत नाही मी.
इस बात no comment, no comment,
no comment.
Raju काय मी.
only subscribe, only subscribe, no comment.
नाजूक आवाज. No comment. आणि आमची प्लॅनिंग चालली आहे रविवारी कुठं तर जायची, पण या माणूस, हे माणूस असा आहे इथं झोप झोप उरकत नाही आणि इथं प्लॅनिंग चालली बाहेर जायची रविवारी.
झोपच उरकत नाही.
कसं जायचं तुम्ही सांगा. हा जायचंय सोयरा नक्की?
हा येडा हो का नक्की.
इस बात पे सबस्क्राईब.
सबस्क्राईब. जर तुम्ही की आपण जर निघाला रविवारी, तुम्ही जर 8च्या आधी उठला तर काय करायचं मनीष भाऊ? मग ह्याच्यानंतर आपण ह्यांची मजा घ्यायची नाही.
सोमवारी मी पेपरात देईन.
हा
हे लवकर जर उठून हा मी तुम्हाला पेपरात ह्यांचं नाव
सोयरा सकाळी उठला. मी काय करतो,
हा
देणार आहे. हा,
रात्रभर झोपतच नाही,
का?
आणि दिवसभर गाडीवर झोपतो.
सकाळी निघतो दिवसभर.
हा कुठं जेजुरीला जाऊन झोपता?
इकडे काय विषय आपल्या दोस्त जेजुरीला त्याच्या घरी जाऊन हा, संपला.
ना मग आपलं घर आहे ना तिकडं.
संपला विषय.
संपलं विषय. जा.
मग जाऊ रविवारी आपण. हा
बंद करा आता, आता बंद करा, बस झाला आता.
हो मायला ओ ओ ओ अरे ब्लॉग, ओ ब्लॉगर आहे हो, मी ब्लॉगर आहे.
लगता है.
मला इतकी इज्जत काढू नका हो. हा नाही तर काय.
डायरेक्ट रविवारी भेटू
बघू रविवारी,
ठीक आहे, रविवारी भेटू चला.
आता, उद्या बी नाही, डायरेक्ट रविवारी भेटू.
डायरेक्ट रविवारी भेटू. रविवारी तू उठ 1:30 वाजता, हे उठून 2:30 वाजता, मी येतो सेकंड शिफ्ट करून.
बघत राहा रविवारी आपण बघू.
प्लॅन सक्सेसफुल होते का नाही बघू.
जेजुरीला जर गेलो, जेजुरीला जर गेलो तर बघू मग काय काय नाही. बघू प्लॅन सक्सेसफुल होतंय का नाही.
नाहीतर एकविरायचा प्लॅन आहे, 2 वर्ष झालं पेंडिंग.
एकवीराला जायचंय आम्हाला, 2 वर्ष झालं चाललंय आमचं. जायचंय जायचंय जायचंय, अजून इथंच आहे.
अजून काय पत्ता लागला?
ग्राउंडच्या बाहेर काय निघणार आम्ही? हा?
हा, त्या प्लॅनचं काय अजून आहे नाही पुढं. तर जेजुरी आता त्याच्या पुढचा प्लॅन आहे.
नाही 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 जायचं आपल्याला, ह्यावेळी जायचं.
कोण कोण
सध्या पुरता तर हा म्हणा, बघू पुढच्या पुढं.
थारी बहन भी।
काय तुला वाटतं मी 8 वाजता उठल?
नाही तर काय विषयच नाही
मी 8 वाजता उठल का?
हा, मतलब कुछ भी.
म्हणलं. हा मग नाही तर काय, म्हणजे आपली हे चित्ते आहेत बघणारे.
काय
हे म्हणते मायगाल तुम्ही काही बोलायला आम्ही ऐकायला नाही तर काय.
हा नाटक आमची मजा घ्यायला.
तुम्ही मजा घ्यायला आमची.
हा ना
म्हणजे लोक म्हणतात आम्ही बघतोय म्हणजे येडे.
येडे. हा
हा, असं कुठं असतं का? कुठं जात नाही, ग्राउंड दाखवतोय 10 वेळा आणि म्हणतात चाललो जेजुरी.
ग्राउंड जाऊ. नाही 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 जाऊ ह्या रविवारी नाही का, 100% जाऊ. जे रविवारचा ब्लॉग आपला जेजुरीचा राहील. हा आहे का नाही?
येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
Wait and watch.
भेट.
English
English English.
Manoj भाऊ इंग्लिश बोलले.
ऐसा मत करो मेरी जान.
चला तर आपली बकचोदी करून झालेली आहे ग्राउंडवर.
चला आता
झालाय टाइम संसार पाण्याचा.
तुम्हाला घेऊन
हा तो काय संसाराचा माणूस निघालाय. नाही तर काय
मुलाला कॉफी पाजवा.
मुला.
चला मनोज भाऊ.
होय?
काय जे खोटं बोलतोय, माझं लग्न नाही झालं. तुम्ही मला पोरगी
ऐका ना.
ए, झूठ बोल रहा, झूठ बोल रहा.
बघू शकता.
ऐका ना, वहिनी तर काही चायनीज खाईना, वहिनीच्या मैत्रिणी चायनीज खायला.
Bye bye.
Bye. चला आता मित्रांनो, आपण जाऊ आता आणि मग युनिफॉर्म वगैरे चेंज करून निघू कामावर. चलो भावांनो, तर आपण निघालोय सोयऱ्याच्या रूमहून आता. चला आता जाऊ कामावर. आणि भावांनो, तर अशा प्रकारे आपण गाडी लावली. आपण गाडी तिथं लावलेली आहे, पार्किंग मस्तपैकी केली. आता सकाळी आपण इथून गाडी घेऊन जायची पेट्रोल पंप पाहून. चला आता व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, मित्रांना शेअर करत जा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.